<laughs> नेक्स्ट मॅच दे.
त्याची टोन बघ की आवाजाची, आईच्या गावात.
मस्त आहे, relax.
I made the top three. Please play in moderation.
कुठला आहेस रे तू भूत?
Take frequent breaks.
हा?
Not represent real life. Please play in moderation.
नाशिकचा आहे. होय.
Take
काय म्हणतो मग नाशिकला पाऊस? नाशिकला पाऊस पाणी काय म्हणतो?
दीपाली पण नाशिकची आहे रे.
मी पण नाशिकची. हा ए भूत.
महाराष्ट्रात ती चार पाच जागेवर राहते रे.
सिन्नर. वा वा.
सिन्नर, जुन्नर सगळीकडे राहते ती, थोडे थोडे.
जुन्नर जुन्नर जुन्नर. मी पुणे.
तू कुठं राहते?
खोटं बोलते रे.
ठीक है, ठीक है.
सांग सांग तिला जरा खोट बोलायचं.
नाही रे, सूर लाव ना.
अरे तुला का फॉलो केलंय? थांब ए भूता, मला कर, मला कर दे लीडर.
अरे कर ना, कर ना, त्याला फॉलो कर ना.
दे लवकर.
अरे
मला दे रे, मला दे दे अरे दे.
उतर ए उतर.
हा.
उतर. ये उतर.
चला चला चला, ए नाही कुठं चल.
हा.
आयलास का नको उतरवता ते.
पप्प्या.
<laughs> सोन्या मोन्या कुठं आता पा पा वा
जादू सोन्या.
अ, अ, अरे किती, अरे किती आहेत, अरे किती जण आहे ती, अरे किती जण आहे ती?
लँडिंग कुठं मी तरी.
काय विषय नाही, काय विषय नाही, फक्त गन द्या मला एक. अरे थांब, अरे थांब की आहे. ए नाईट बोट कुठ घेवाला, उचला कोणतरी.
हो, हा पण
च्या आईच्या गावात. थांब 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 ह्याला.
म्हणे मला दे लँडिंग कशाला.
थांब, पाऊंडर लावून आलो. अरे लेट झाले रे द्यायला, मी बरोबर उतरवलं असतं.
সামনে বিপদ, সামনে বিপদ,
माझ्या आधी तिथं गाव गोळा झालत, मग काय करणार, मरणारच ना.
अरे दे रे.
तुम्ही जगलाय कस काय अजून?
त्याच्या
पळून गेला काय तिथनं?
काय देते होत.
সামনে বিপদ।
फोन बंद आहे, चालू नाही
मग मी आलोय.
ए कोण? ए कुठे टाकली मी?
मला तर कळेनाच कुठनं काय झालं.
अरे सगळी सगळीकडनं पडतो रे, सगळीकडनं पडतो.
मला कोणी बघतच नाही.
बघा जमलं तर थोडंफार रिकॉल करा मला.
अरे तुम्ही ना
I'm recalling a teammate. I'm recalling a teammate.
अरे अरे बाबूता बघ ना जरा. पावलांचा आवाज येत होता रे भाऊ.
Don't give up. Your teammates can still recall you.
जाऊ का मी तिथे जाऊ का?
Headphone लाव ना, हेडफोन लाव.
आता तू मार.
अरे भाऊ फुटस्टेपचा आवाज आलता रे.
I'm recalling a teammate. I'm recalling a teammate.
मी म्हणस तोपर्यंत तुझी पेटी बनवली त्याने.
Thanks. Thanks.
हाय मी
आवाजच कमी हो.
ए कुठं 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 चालली एकटी पळून?
आलो आलो करा मी डिस्ट्रीनला आहे.
Okay boss. डाव झाला नाही राव.
लढतीला कुत्र्यासारखी बंद असते.
कर्म कर्मा डाव झाला नाही राव. हे.
बंद आहे इथं.
बोलले होते जाऊ नका.
अरे आतमध्ये आहे ना, चल ना, तो एकटाच आहे.
सुनता कौन है मेरी? सुनता कौन है?
ऐ गं!
अरे लय
सुनता कौन है मेरी?
मेरे पास सप्लाईज, मेरे पास सप्लाईज हैं.
सुनता कौन है मेरी?
आला बघ माझ्या, आला बघ.
बस.
हम्म.
एक बटन
हा भूता एक नंबर, ये लवकर लवकर ये.
अरे तू सेल्फ घेतोय.
अरे ते मारतोय तसलं सेल्फ मारतोय, मार लवकर. शिडीवर आहे तो, शिडीवर आहे तो, त्याला मार आधी. अरे पळायला वाटतो तो.
उधर देख, उधर देख.
पळून गेला ते. एक बॉट बी एक इथं बॉट मारायचा मला.
इथं मला कॉंग्रॅच्युलेट कर थोडा. हा हेल्थ किट दे एखादं.
मदत करा, मदत करा.
त्या गावात माझ्या.
नाही का?
एल किट नाही.
ए ये बॉट रे.
पप्या त्याला मार तेवढा.
<laughs> Shubham Waghmare, hello, welcome to the stream.
त्याच्या.
तो इथंच आहे, गेला नाही तो.
मैं मारते.
वरती गेला का तो?
काय
वाचलोय मी.
यार, गेमच गेमच होत नाही. किती देणार
आला बघ.
আমার কাছে সাপ্লাইজ আছে।
असेल तर.
ए, तुमच्याकडे घाला.
तू वरती चढण्याचा प्रयत्न करतोय.
काय विषय नाही. मला वाटतं माझं खातं खोलणार आहे.
दोन पोरं.
हिलिंग करते, हिलिंग करते, चल चल.
कुठं आहे तो? यांनीच मारलेलं का?
Awesome. Awesome.
हम्म, हाच होता तो. एक चालू बघूया.
আমার কনজিউমেবলস লাগবে।
हा घे.
ए, अजून एक आला येतो इथे इथे आ, इथे कोणी आसपास नाही.
अरे नो काय होते?
कोणतरी श्वास घेतोय रे इथं.
आहे रे बंदा. अगं बंदा असताना तुझं
आवाज येतोय. त्याला मारायचंय वाटतं त्याला.
हिंदी बंदा.
श्वास घेतलेला पण आवाज येतोय रे कोणाच तरी.
माझा येत असेल, माझा येत असेल.
कोण आहे रे ते? <laughs>
असं आहे काय?
मोठ्या बांधीचा श्वास घेतलेला आवाज येईल का?
मला वाटलं बंदा शेजारी येऊन बसलाय मला.
गेला तो उडून.
चला झोनला जायचं आपल्याला. चला चला ना, चला ना, झोनला चला ना.
नात करते काय? मी बी चाललो पळून.
नाच कर. जा पळून जा. चला, एम फोर तर अशा प्रकारे मिळालेली आहे, पण एम फोर ची अटॅचमेंट काही मिळाली नाही अजून.
सूरज, मी पण जातो पळून.
करून जा आता तू.
करून जा करून.
मी पण जाते पळून.
मला ते उडायचं बघा ना. ओडियम गेट, ओडियम नाही, सॉरी.
अरे फोर एक्स उचलतो कशा रे?
त्याला जोडलेला असेल तो.
हे बघ इथे दीपाली, इकडे तुला हवंय दीपाली? हे बघ इथे.
I got supplies.
हो.
I got supplies.
हे.
चला चला चला.
अरे तो पुढे सांभाळून जा, पुढे थांबलेला असणार आहे तो. काय झालं? कसलं वाटत?
लॅग तर होतंय. ए चार नंबर लुटलं रे याने. मोठा टायमर आला वीस सेकंदाचा. कोणतरी आहे इथं.
अरे दोन इकडे मागे आहे. झोन मध्ये चला ना. वेड्यांनो, झोन मध्ये चला.
आणि दीपालीची टीम कधी झोन मध्ये असते का?
नाही, दीपालीची टीम जरी नसली तरी आता चला झोन मध्ये.
मी आली, या पटापट.
मी पण आले.
हे तीन नंबर कोण आहे?
मी आहे. काय रे?
मग ये ना इथं, इथं प्लेअर आहेत.
तू अरे कुठे आहेस तू? अरे तू कुठे कुठे आहेस सोन्या?
गा गा गाडी आहे रे गाडी.
मार दे.
गाडी हो, गाडी पळून चालली ना.
Help!
मार दे तर.
ए, मला पडतं
लोकेशन मार्क करा.
बघ ये बघ.
कुठं मारली तुला?
आगे खतरा है,
समोरून.
कुठं माहिती की दोनशे मीटर.
आगे खतरा है.
ए फाईट घ्यायची का? मी पळून जाऊ?
गाडी आली वाटतं.
आगे खतरा है, आगे खतरा है.
ए बंद आला. भूत भूत.
आगे खतरा है.
ए अन्या, मार अन्या. भेटला का तुला?
ऐक माझ्यामुळे तो बी मला.
एक नॉक केलता, मला मारलं त्याने.
तिच्या आईला.
मी पण नॉक केलं.
चाय.
लाईक करा रे.
एका गाडीत नॉक केलं अरे.
अरे एकच राहिला नुबडा त्यांचा बघ.
गाईस, दोनशे लाईक करा पटापट, चला.
मेलो.
लाईक करा दोनशे पटापट.
झोपला रे, दिसलाच नाही तुम्हाला.
मेलो ना.
काय यार, गेमच होत नाहीये.
दोनशे लाईक करा गाईस.
बंद केलं ना.
एक मिनिट थांबा.
चल चाट मध्ये जातो मी.
मला फक्त कस्टम करू दे बटन.
ए चाट मध्ये जातो मी.
का रे?
ओके.
जातो, बाकीचे पोर खेळतील.
टीम कोड देते. नमस्कार, लव फ्रॉम धाराशिव. नमस्कार सागर. बोल ना डोरा. टीम कोड मिळेल का? हो देते टीम कोड. ठीक आहे चल भूत, टीम कोड देते.